श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे सत्तावीस. चांगदेव भटाचा खड खांबुलाचा खेळ. सर्वज्ञांचे घाटे हरिभटांच्या घरी रोज जेवत जेवण होत असे. एके दिवशी सर्वज्ञ तेथेच झोपले. चांगदेव भटाने भिक्षा मागून आणली आणि सर्वज्ञांना झोळी दाखवावी, मग जेवावे असे म्हणून झोळी ठेवली व त्यावेळी त्यांना शक्ती संचार झाला आणि त्या भरात ते खडखांबुलाचा खेळ खेळू लागले. रात्रभर खेळतच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ तेथे गेले. चांगदेव भट्टांनी सर्वज्ञांना पाहताच दंडवते घातली, श्रीचरणा लागले. यावर सर्वज्ञांनी दूरस्थ मातेचा दृष्टांत निरूपण केला. कोणी एकी माता असे, ते लेकुरावाटे निजवूनी कांडू जाये का दळू जाये, मोटका पाना यत आणि ते जाणे ते भुकेले असे, मग येऊनी तयासी स्तनपान दे. तसे परमेश्वर दुसऱ्या देशात राज्य करीत आहेत आणि परमेश्वराची भक परमेश्वराच्या भक्तीची तहान लागलेला भक्त दुसऱ्या देशात राहत आहे. अशा वेळी त्याची भक्ती भक्तीची तहान जाणून आपण स्वतःची स्वतः ती पुरवतात का अधिक अधिकरणाद्वारे पुरवितात? सर्वज्ञांनी विचारले, भटिका, जेवण झाले? नाही जी. का बरे? त्यांनी सांगितले, जी जी पाणी नाही. तेव्हा सर्वज्ञांनी सांगितले, महात्म्याने महात्म्याने वेळ पडल्यास अलीकडच्या गावी जेवावे आणि पलीकडच्या गावी पाणी प्यावे. त्यांनी झोळी सर्वज्ञांना दाखवली. त्यात भाजी नव्हती. सर्वज्ञांनी सांगितले, भटिका, भिक्षा मागत असताना भाजी वरण काहीच आले नाही तर शेवटच्या घरी काही भाजी मागून घ्यावी. पाच दिवस सर्वज्ञांचा तेथे मुक्काम होता. नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.